केव्हा केव्हा भिंतीवरील चित्र देखील एखाद्याच्या आरोग्यात सुधारणा होण्यासाठी फायदेशीर आहे. स्वयंपाकघरात काही दोष असल्यास आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. आज जाणून घेऊया काही वास्तू टिप्स ज्यामुळे तुमच्या वास्तूतील असे दोष दूर होतील. नेहमी आपल्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला मेणबत्ती पेटवून ठेवा. जर तुम्ही आपल्या दरवाजाच्या समोर दिवे लावत असाल तर लक्षात घ्या की तो उजेड बाहेरच्या दिशेने असावा. ताणतणाव, चिंता दूर करण्यासाठी जेव्हा आपण काम करत असाल तेव्हा आपला चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेने ठेवा. आपल्या घराच्या ईशान्य दिशेला पायऱ्या किंवा स्वच्छतागृह नसावा याची काळजी घ्या. जर तुमचं बाथरूम या दिशेने असेल तर आरोग्य आणि धनसंपत्तीवर याचा अशुभ परिणाम होतो. तुमच्या मुख्य दरवाजाच्या किंवा प्रवेशद्वारासमोर आरसा लावू नये, कारण तो अपशकुन ठरतो. तुम्हाला चांगली झोप लागावी याकरिता बेडरूममध्ये लव्हेंडरचं रोप लावू शकता. हा सर्वात चांगला प्रकृतीचा तणावाकरिता उपाय आहे. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असेल तर मेहंदी किंवा पोळीच्या वनस्पती लावा. आपलं बेडरूम दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असावं. यामुळे मानसिक आणि शारीरिक दोघांसाठी योग्य वातावरण असेल. कधीही आपली झोपण्याची खोली उत्तर किंवा पूर्व दिशेने नसावी, कारण वास्तूनुसार वाईट आत्मा सरळ तुमच्या घरात प्रवेश करू शकतो. दक्षिण दिशेला डोकं करून झोपा, कारण यामुळे तुम्हाला आराम मिळेल आणि शांत झोप लागेल. चुकीच्या आकाराच्या अंथरुणाचा वापर करू नये, यामुळे मानसिक स्वास्थ्यावर परिणाम होऊ शकतो. कधीच तुमचं अंथरूण बाथरूमच्या दरवाजासमोर नसावं, यामुळे झोपण्याच्या खोलीत नकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. अन्न ही मूलभूत गरज असून यामुळे एखाद्या जीवाचं आरोग्य सुदृढ राहतं. दक्षिण पश्चिम दिशा आपल्या स्वयंपाकगृहासाठी अचूक आहे. आपल्या मतानुसार आपण स्वयंपाकगृहाची दिशा बदलू शकत नसाल तर अग्निदेवतेला प्रसन्न करण्यासाठी आपला गॅस शेगडी पूर्व दिशेने ठेवा. स्वयंपाकगृह आणि बाथरूम एकाच भिंतीला लागून नसावे याची दक्षता घ्या.